माझं नाव बाबासाहेब पांडुरंग खोत. मी इस्लामपूर ॲग्रिकल्चरमधून मी 100 पक्षी आणलेले आहे त्यांच्याकडून आणि खाद्य पण त्यांचंच वापरतो आहे. औषध वगैरे ह्यांच्याकडे चालू असते. खाद्याची वाढ, पक्ष्यांची वाढ पण चांगली झालेली आहे. आणि पक्षी त्यांनी 22 दिवसाचा लसीकरण करून ते आम्हाला 80 रुपयाला कोंबडा ते दिलेले आहे आम्हाला. पक्षी मिळाले त्यांच्याकडून. काय बाकीचे ते नाही तक्रार.
मर वगैरे काय आहे?
मर वगैरे काही नाही. औषध खाद्य चांगलं आहे त्यांचं. बाहेर सोडायची पण व्यवस्था केलेली आहे आणि पक्षी मोठं झाल्यावर बाहेर सोडून देतो मुक्त गोठ्यामध्ये.